नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पहिल्या आणि नव्या ब्लॉगमध्ये. मी तुमचा मित्र राजेंद्र पाटील म्हणजेच खळेगावचा bapurav. तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी नक्की निघालोय कुठं? अहो सांगतो सांगतो जरा थांबा. तर मी निघालोय मुंबईला कार डिलिव्हरी शूटला, पण वाटत खालापूर टोल नाक्याच्या अलीकडे घाटात हो लय बेकार ट्रॅफिक लागलं, डोकं फिरलं नुसतं या ट्रॅफिकनं. अर्धा तास बसलो माशा मारत आणि कसं बसं त्या ट्रॅफिकमधनं बाहेर पडलो आणि मग पोचलो बघा मस्तपैकी मुंबईला खारघरला. आणि पोचल्या पोचल्या एक दृश्य दिसलं आणि मनाला लय बेकार वाटलं बघा. एकीकडे दिवाळीचा आनंद आहे आणि दुसरीकडे गरिबीचा अंधार. मित्रांनो, अशी गरीब लोकं बघितली की मला खूप वाईट वाटतं, परंतु करणार काय, आपल्या परीने जमेल तेवढी मदत करतो आणि पुढे चालत राहतो. मला विराज भोसले यांनी सांगितलं होतं की खारघरला आल्यावर तीन माकडापाशी जाऊन उभं राहायचं. आता तीन माकडापाशी जाऊन मी उभा राहिलो, पण तीनाची चार माकडं कधी झाली मला कळलंच नाही. बरं असो, हा झाला मस्तीचा भाग. पण ही तीन माकडं म्हणजे गांधीजीची तीन माकडं असणार आहेत. म्हणजे बुरा मत देखो, बुरा मत बोलून, बुरा मत सुनो, असंच काहीतरी मॅटर असणार आहे असा मी विचार करत होतो. तेवढ्या साहेबांची गाडी आली आणि आम्ही घाटकोपरच्या दिशेने निघालो. आता घाटकोपरला विषय काय आहे की गाडी तिथूनच घ्यायची आहे. मुंबईच्या खतरनाक रस्त्याने प्रवास करत अखेर शोरूम जवळ पोहोचलो. शोरूम बघून माझी तळपायाच्या एक मस्तकालाच गेली. शोरूमच्या पुढं नाही जागा ना फागा, आता कसं शूट करायचं हा मला प्रश्नच पडला. पण त्यातून पण आपण असला भारी रिझल्ट काढलाय का नाही, तुम्ही आर पी क्रिएशन इंस्टाग्राम पेजवर जाऊन बघाच. ह्यो आपला विषय जरा आता बाजूलाच ठेवूया. आणि तेवढ्यात आली बघा पोलीस लोक. अहो पोलीस लोक म्हणजे कोण, ज्यांना गाडी घ्यायची आहे तीच लोक. ती लोक काही साधीसुधी नाही. ती ती लोक जशी आली तशी शोरूम अक्कटा लागलं. कारण यात तुम्ही जेवढी लोक बघताय ना त्यातली पाच सहा माणसं पोलीसच आहे ती. इथं आल्या आल्या भोसले साहेबांनी पहिलं पेपर चेक करायला घेतलं. आता ही भोसले साहेब कोण, ऑलरेडी आर्मी रिटायर माणूस आहे आणि आता सध्या मुंबईमध्ये पोलीस खात्यात काम करतोय. त्यांचं नाव आहे संदीप भोसले. आणि महत्त्वाचं म्हणजे ही सगळी फॅमिली आहे का नाही ती आपल्या कराड भागातलीच आहे. म्हणतात पोलीस खात्यातली माणसं लई कडवट असतात, पण ही माणसं मला लई गोड वाटली, कारण स्वभाव अतिशय सुंदर आणि वागणूक तर आपल्या घरासारखी देतात. ही टोपी घातलेली व्यक्ती म्हणजे जे दादा गाडी घेणार आहेत त्यांचे वडील. यांचं बोलणं चालू होतं त्यावेळेस आम्ही आपलं गणपती बाप्पाचं शूट करून घेतलं. इकडं तोपर्यंत साईन मारायला सुरुवात झाली. ताई कानाकान साईन मारत होत्या, पण दादांच्या चेहऱ्यावर बारा का वाजल्या होत्या मला काही समजलंच नाही. असं वाटत होतं की ताई घराच्या सातबाऱ्यावर साईन करते काय. या ताई सुद्धा पोलीस खात्यातच नोकरीला आहेत. आणि बघा दादांच्या चेहऱ्यावर बारा वाजलेले आहेत. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कंप्लीट झालं. छान असं गणेश पूजन केलं आणि डायरेक्ट आम्ही गेलो गाडीला पूजायला. ताईंना अगोदरच झाली होती गाडी पुजायची हौस आणि साकोरीतनं गाडी सुटल्यासारखी ते काय ऐकते तेव्हा डायरेक्ट गेले आणि गाडी पुजायला सुरुवात केली. तोपर्यंत दादा बसलो तो माशा मारत. कसं तरी गोड बोलून ताईच्या हातातला पेला तरी नुसता घेतला, पण ताई काय आटपाय मागेना. ह्यो मोठा प्रश्न निर्माण झाला. ताईंची नुसती तारांबळ उडलेली आणि बरोबरच आहे, कारण ह्या गोष्टीसाठी त्यांनी कितीतरी दिवस वाट पाहिली होती आणि आज तो दिवस आला. आणि मित्रांनो, जीवनात प्रामाणिक कष्ट आणि कर्म चांगले ठेवले ना तर शंभर टक्के सोन्याचे दिवस येतात हे नक्की. गाडीचे पूजन वगैरे व्यवस्थित झाले. सर्व पै पाहुण्यांनी गाडी पुढे नारळ वगैरे फोडले. फोटोग्राफी वगैरे एकदम बेस्टच झाली. कारण कसं आहे, आर पी क्रिएशन म्हणलं की आपला वेळ किती पण जाऊ दे, पण पुढच्या समाधान झालं पाहिजे हेच आमचं उद्दिष्ट असतंय. सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पडल्या. भोसले परिवारातर्फे ताईंचा दादांचा शुभेच्छामय सत्कार केला. आजकालच्या युगात नात्याला कोण महत्त्व देत नाही, परंतु भोसले परिवाराकडून नाती कशी जपावी हे पाहायला मिळाले. गाडीचा विषय म्हणाल तर गाडी एकदम झकासच होती.
अहो काय ते स्टेरिंग, काय ते घेर, काय ते शिटा, काय ते डॉल्बी, म्हणजे बघा समद कसं एकदम ओकेच. शोरूममधनं गाडी बाहेर काढली आणि हायवेला लावली. अहो मॉडेलच तसलं भारी आहे गाडीचं हो. आणि आपलं कसं आहे बघा, एकदम परफेक्ट शूट झाल्याशिवाय आपण कोणाला सोडत नाही. आणि त्यातल्या त्यात विराज भोसले म्हणजे एकदम डोकेलिटीचा माणूस, आणि त्यामुळे डायरेक्ट काढलं गिंबल बाहेर आणि घेतलं हायवेचं पण शूट. आणि बघा कशी गाडी अतिशय सुंदर दिसत्या आणि अतिशय सुंदर असं शूट होतंय. अहो बघताय काय नोटा मोजले त्या, मग दिसणारच की हो. आता ह्या गाड्या डायरेक्ट आम्ही घेऊन गेलो वीस बारा हॉटेलला. अहो बावचाळू नका, वीस बारा म्हणजे हॉटेलचं नाव आहे वीस बारा. त्यात भोसले परिवाराने हे दादा आणि ताई असे माणसं आहे ती की जेवल्याशिवाय काय सोडणार नाही ती. मित्रांनो, हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि काही चुकलं वाकलं असेल तर माफ करा.